JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
देशाच्या प्रगतीसाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. स्वच्छता हे आपल्या जीवनाचे ध्येय असले पाहिजे. एखादी ग्रामपंचायत जेव्हा स्वच्छतेच्या ध्येयाने झपाटून काम करते, तेव्हा ती ग्रामपंचायत केवळ बक्षिसालाच पात्र ठरत नाही, तर ती नागरिकांना दिलेला शब्द देखील पूर्ण करते. त्यामुळे स्वच्छतेच्या ध्येयाने प्रेरित होऊन प्रत्येक गावाने काम करण्याचे आवाहन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. sindhudurg नगरी येथील इच्छापूर्ती गोविंद मंगल कार्यालयात जिल्हा परिषद पाणी स्वच्छता मिशन, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान प्रभाग जिल्हास्तरीय जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हास्तरीय निबंध, चित्रकला, वक्तृत्व, लघुचित्रपट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारोह पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, माजी आमदार राजन तेली, उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, विनायक ठाकूर, प्रभाकर सावंत, निलेश सामंत, सरपंच आशा मुरमुरे, सर्व गटविकास अधिकारी, खातेप्रमुख, जिल्ह्यातील सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, पारितोषिक विजेते विद्यार्थी आणि प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत प्राथमिक गटात प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे तेजस्वी आनंद मेस्त्री, जिल्हा परिषद शाळा मसुरे देऊळवाडा मालवण, मोहित निळकंठ सुतार, विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली, ओम किशोर चव्हाण, सरंबळ इंग्लिश स्कूल kudal यांनी क्रमांक प्राप्त केला आहे. तर माध्यमिक गटात निशांत प्रसाद राणे, विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली, प्रांजली विश्वास कदम, शिरगाव हायस्कूल देवगड, निधी दिलीप कदम, विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली यांनी क्रमांक प्राप्त केला आहे. विजेत्या स्पर्धकांना प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे रक्कम 21,000, 11,000, 5,500, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. जिल्हास्तरीय खुल्या लघुचित्रपट स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे विनोद दळवी, संतोष बांदेकर, अनिकेत मिठबावकर यांनी क्रमांक प्राप्त केला आहे. विजेत्या स्पर्धकांना प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे रक्कम रुपये 31,000, रुपये 21,000, रुपये 11,000 व सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रास्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी विनायक ठाकूर यांनी केले, तर आभार पाणीपुरवठा विभागाचे माजी कार्यकारी अभियंता श्रीपाद पाताडे यांनी केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.